नमस्कार, मी dr.dnyaneshwarsakpal तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या yashogatha सत्रामध्ये. मित्रांनो, Durva Education counseling centre आणि dr.dnyaneshwarsakpal फाउंडेशनच्या माध्यमातून आपण तालुका, जिल्हा आणि शहरी भागांमध्ये सक्षम समुपदेशक घडवणं हे कार्य हाती घेतलेलं आहे आणि या कार्यामध्ये आज अनेक सक्षम समुपदेशक हे घडत आहेत. आज या यशोगाथामध्ये पुण्याहून जयश्री गुरव मॅडम आहेत आपल्याबरोबर आणि त्या आपल्याशी समुपदेशन या क्षेत्राबद्दल अनुभव शेअर करणार आहेत. मॅडम, स्वागत तुमचं आमच्या yashogatha सत्रामध्ये.
नमस्कार सर.
नमस्कार. मॅडम, आपला जो yashogatha सत्र आहे तो अनेक प्रेक्षक बघत असतात ऑनलाईनच्या माध्यमातून, तर मी तुम्हाला अशी एक विनंती करतो की थोडक्यात तुमच्याबद्दल ओळख आमच्या प्रेक्षकांना द्या की तुमचं प्रोफेशन काय आहे, तुम्ही कुठून आहात, या सगळ्या गोष्टींचं माहिती द्या आमच्या प्रेक्षकांना.
माझं नाव जयश्री संदीप गुरव. मी महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यामध्ये हडपसर या ठिकाणी राहते.
ओके.
मी 20 वर्ष कॉर्पोरेट कंपनीमध्ये जॉब केलेला आणि त्याच्यानंतर कोरोना पिरियड चालू होता. त्याच्यानंतर मग मी स्पोर्ट न्यूट्रिशनिस्टचा कोर्स कंप्लीट केला आणि फिजिकल हेल्थमध्ये मी काम करत होते.
Okay.
Yoga trainer, Zumba trainer अशा प्रकारे, तसेच डाएट प्लॅन देणे, पर्सनल ट्रेनिंग घेणे अशी कामं माझी चालू होती.
Okay. Okay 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 great. म्हणजे तुम्ही फिजिकल हेल्थमध्ये काम करत आहात as a yoga teacher, Zumba teachers, okay. डाईटचं पण तुम्ही प्रशिक्षण देता. ग्रेट.
हो.
तो हे सगळं काम करत असताना तुम्हाला counseling फील्डकडे यावं किंवा counselor चा कोर्स करून आपण एक counselor म्हणून काम करावं असं का वाटलं, काय सांगाल?
जेव्हा मी शिक्षण घेत होते आणि त्याच्यानंतर जेव्हा मी क्लायंटला डाएट प्लॅन वगैरे प्रोव्हाइड करायचे, तर बऱ्याच वेळा मला हे लक्षात आलं की बाबा फक्त फिजिकल हेल्थवरती कॉन्सन्ट्रेशन करून उपयोग होत नाहीये, कारण की लोकांना अतिविचार करणे वगैरे अशा मानसिक भरपूर समस्या असतात.
ओके. बरोबर, बरोबर.
त्यामुळे तो डाएट प्लॅन त्यांच्याकडून पूर्णपणे फॉलो केला जायचा नाही.
राईट.
म्हणजे फक्त फिजिकल हेल्थकडे लक्ष देऊन फायदा होणार नाहीये हे माझ्या लक्षात आलं. आणि मेंटल हेल्थ खूप इम्पॉर्टंट आहे त्याबरोबरच.
ओके.
जेव्हा दोन्ही याच्यावरती आपण समान काम करू तेव्हाच आपण फिजिकली आणि मेंटली दोन्ही फिट होऊ.
ओके. बरोबर.
मग त्या दरम्यानच तुमच्या दुर्वा एज्युकेशनच्या कोर्सची मला माहिती मिळाली आणि मी psychology counselling, student counselling, parent counselling चे सर्व कोर्सेस कंप्लीट केले.
बरोबर, बरोबर. ग्रेट. म्हणजे थोडक्यात तुम्ही ऑलरेडी फिजिकल हेल्थमध्ये काम करत असताना तुमच्या काही गोष्टी लक्षात आल्या की आपण फिजिकल हेल्थमध्ये काम करतोय, पण फिजिकल हेल्थमध्ये काम करत असताना त्याचा जो निकाल आहे तो तेव्हाच मिळेल जेव्हा समोरची व्यक्ती मानसिक फिट असेल, बरोबर की नाही? म्हणजे मेंटल हेल्थ तिची फिट असेल. आणि मग हे तुमच्या लक्षात आलं आणि म्हणून तुम्ही कोर्स केलात. ओके. आणि तो कोर्स केल्याच्या नंतर मग तुम्ही ॲज अ counselor म्हणून काम सुरू केलं. ओके. सो ग्रेट, छान.
हो.
म्हणजे तुम्ही थोडक्यात असं म्हणायला हरकत नाही की तुम्ही शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य या दोन्ही स्वास्थ्यांवरती आज काम करत आहात आणि पुण्यासारख्या शहरामध्ये, हडपसरसारख्या ठिकाणी तुम्ही काम करतात. खूप छान. तुम्ही ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही काम करता ना मॅडम?
हो, ऑफलाईन माझ्या योगाच्या, झुंबाच्या बॅचेस असतात आणि Home visit वगैरे मी देत असते जर कुणाची रिक्वायरमेंट असेल तर, आणि Online पण counseling करत असते.
Okay. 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 Okay.
Diet plan वगैरे चालू असतात माझे ऑनलाईन, जास्त करून ऑनलाईनच कामं होतात, ऑफलाईन बॅचेस चालू असतात.
Yes. सध्या सगळं ऑनलाईन सुरू आहे, बरोबर की नाही? आपला कोर्स देखील तुम्ही ऑनलाईनच केला होता. मी थोडक्यात तुम्हाला विचारतो की तुम्ही आपल्याकडनं जो कोर्स केलात तर त्याचा अनुभव कसा तुम्हाला होता, काय सांगाल?
हो.
म्हणजे आपला counseling चा जो कोर्स तुम्ही केलात आपल्याकडून, तर त्या आता कसं असतं की ऑनलाईन म्हटलं की लोकांच्या मनात थोडासा गैरसमज असतो की ऑनलाईनमध्ये आपल्याला सर्व्हिस मिळत नाही, किंवा बऱ्याच वेळा लोकांच्या मनात असतं की हे फ्रॉड असतं ऑनलाईन. ओके, सो तुमचा अनुभव काय होता Durva Education मधला, काय सांगाल?
नक्की अगदीच पहिल्यांदा सुरुवातीला माझ्या मनात शंका येत होत्या, पण पहिला कोर्स मी सुरुवातीला psychology counseling चा केला, त्या दरम्यान माझ्या लक्षात आलं की तुम्ही बरेचसे पॉईंट सुरुवातीलाच क्लिअर केले की बाबा तुम्ही नोटपॅड घेऊन बसा वगैरे.
बरोबर आहे. बरोबर.
मग मी त्या पद्धतीनं सर्व केलं आणि सगळ्यात जेव्हा शेवटचा व्हिडिओ पाहिला त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की अरे काहीच डाऊट राहत नाहीये, एवढी क्लिअरिटी सगळ्या व्हिडिओजमध्ये होती आणि सगळे पॉईंट इतके क्लिअर झाले की जे मी डाऊट ठेवले होते ते शेवटच्या व्हिडिओपर्यंत सर्व क्लिअर झाले आणि खूप छान फायदा मिळाला.
बरोबर. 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 क्लिअर झाले. बरोबर.
खूप मला प्रत्येक व्हिडिओ मी डबल डबल पाहिला आणि खूप छान शिकायला मिळालं मला सुद्धा. आणि त्याच्यामुळे मी ऑलरेडी आधी counseling करत होते, जेव्हा मी कॉर्पोरेटमध्ये होते, माझं सोशल वर्कची मला आवड आहे, त्यामुळे माझं counseling भरपूर वेळा व्हायचं, बऱ्याच ठिकाणी व्हायचं.
बरोबर आहे. बरोबर. बरोबर आहे.
परंतु जी एक टेक्निकल वे हवी होती, जे एक सिस्टमॅटिक पद्धतीनं तुम्ही ज्या पद्धतीनं शिकवलं, सांगितलं आणि बऱ्याचशा गोष्टी ज्या मला माहीत नव्हत्या ह्या क्षेत्रातल्या, त्या मला आणखीन कळाल्या आणि मी आणखीन छान पद्धतीने ह्या क्षेत्रामध्ये अगदी खूप छान पद्धतीनं काम करू शकते.
बरोबर. बरोबर. ओके, ग्रेट, छान, ग्रेट. मग आता हा कोर्स तुम्ही केलात, ओके, सगळं तुमचा अभ्यास तुम्ही पूर्ण केल्याच्या नंतर तुम्ही आत्तापर्यंत किती counseling केलात, काय सांगाल?
आतापर्यंत तर अनेक counseling झाल्या, कारण की जवळजवळ 2 वर्षापासून, 1.5 ते 2 वर्षापासून मी प्रोफेशनली या क्षेत्रात करतेय आणि त्या अगोदर तर सोशल वर्कच्या माध्यमातून करत होते, पण आता 2 वर्षाच्या माध्यमात, 1.5 ते 2 वर्षापासून मी प्रोफेशनली करतेय, तर अनेक counseling झालेल्या आहेत त्याच्यामध्ये माझ्या.
बरोबर. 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 ओके. आणि कुठल्या पद्धतीच्या counseling करता तुम्ही, म्हणजे कुठल्या ह्याच्यावरती counseling करता?
अँझायटी, मी आतापर्यंत नातेसंबंधाविषयी केलेले आहेत, मानसिक ताणतणावासाठी केलेले आहेत, विद्यार्थी समुपदेशन पण केलेलं आहे आणि डिप्रेशन, एन्झायटी यासारखे क्लायंट सुद्धा माझ्याकडे आलेले आहेत.
Okay. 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 म्हणजे आपण असं म्हणायला हरकत नाही की ऑल टाईप ऑफ counseling तुम्ही करता, stress, depression and anxiety, fear, phobia, relationship सगळ्यावरती करता. स्टुडंट पॅरेंट counseling पण तुम्ही करत आहात, बरोबर की नाही?
हो, हो.
सो खूप छान काम करत आहात, कारण का शेवटी आज कसं असतं ना की मेंटल हेल्थवरती काम करणं खूप गरजेचं आहे आणि मेंटल हेल्थवरती काम केलं जात नाहीये आणि त्याच्यामुळे बऱ्याच गोष्टी आपल्या आजूबाजूला घडतात की आपण बऱ्याच ठिकाणी बघतो की सुसाईड अटेम्प्ट होत आहेत किंवा मग बरीचशी लोक व्यसनाधीन झालेली आहेत, बऱ्याच ठिकाणी डिवोर्स होत आहेत, ओके, किंवा बऱ्याच गोष्टी आपल्या आजूबाजूला घडतात.
ओके.
त्याचं कारण एवढंच आहे की त्यांचं मेंटल हेल्थ हे चांगलं नाहीये आणि त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी घडतात. सो मला एक अजून प्रश्न तुम्हाला विचारायचा वाटतो की तुम्ही आता इतकं सगळं काम करत आहात 1.5 ते 2 वर्षापासून, काय अनुभव होता तुमचा counseling मधला, काय सांगाल? तुम्ही इतक्या लोकांना भेटलात, ओके, काय अनुभव होता?
counselling च्या माध्यमातून फर्स्ट टाइम जेव्हा मी फिजिकली फिटनेससाठी डाएट प्लॅन, पर्सनल ट्रेनिंग द्यायचे, तर त्यावेळेस त्यांच्या डोक्यामध्ये खूप विचारांचा गुंता असायचा. त्यामुळे त्यांचं कॉन्सन्ट्रेशन व्हायचं नाही किंवा काय व्हायचं, 4-5 दिवस व्यायाम करायचे, महिनाभर करायचे, बस इनफ.
बरोबर.
पण जेव्हा मी हे सगळं व्यवस्थित पद्धतीने शिक्षण घेतलं आणि counseling करून व्यवस्थित पर्सनली डाएट प्लॅन वगैरे प्रोव्हाइड केले, तर ते कॉन्स्टंटली व्यवस्थित फॉलोअप व्हायला लागलेत आणि त्यांना रिझल्ट चांगला यायला लागला आणि ते कंटिन्युअसली करतात.
येस. चांगलं आहे.
जे पण माझ्याकडून क्लायंट गेलेत ना, ते कंटिन्युअसली व्यायाम करतात. ते जो वर खाली होतंय ना, जे होतं मध्येच बंद करणं, तसं होत नाहीये. हा एक एक्सपिरियन्स. आणि जे पण फक्त counselling साठी आले होते मानसिक ताणतणावाखाली वगैरे, त्यांनाही खूप छान रिझल्ट मिळाला. खूप म्हणजे परत रिकॉल करून मला सांगतात की मॅडम तुमच्याशी बोलून छान वाटलं, आम्हाला परत कधी गरज लागली तर आम्ही नक्की तुम्हाला कॉल करू. आणि छान रिझल्ट.
बरोबर.
मुलांच्या विद्यार्थी समुपदेशनाचा पण छान फरक पडला त्याच्यावरती. जो अभ्यास वगैरे कमी करायचा किंवा त्याचं लक्ष लागायचं नाही, तो छान आवडीनं भले 2 तास करत असेल पण आवडीनं अभ्यास करायला लागला, असं त्यांच्या पॅरेंटनी मला फीडबॅक दिलेला आहे.
ओके. बरोबर. Okay, okay. Great. म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की counseling केल्याने खरंच समोरच्या माणसाच्या आयुष्यामध्ये बदल घडतो. म्हणजे तुम्ही जेव्हा ॲज अ न्यूट्रिशन म्हणून काम करत होता, तेव्हा तुम्ही डाएट प्लॅन देत होतात, पण तो डाएट प्लॅन असाच देत होतात.
नक्कीच.
पण जेव्हा तुम्ही counseling सहित तो डाएट प्लॅन द्यायला सुरुवात केली, तेव्हा त्याचा रिझल्ट चांगला मिळायला लागला.
हो, हो. येस.
ओके.
बरोबर आहे, बरोबर आहे.
ग्रेट. म्हणजे हा एक चांगला अनुभव तुम्ही शेअर केलात की counseling हे सगळीकडे अप्लाय होतं असं पण म्हणायला काही हरकत नाही. म्हणजे प्रत्येक ठिकाणी अप्लाय होतं की आपण जसं आपण जिमचं म्हणतो की बरीचशी लोक जिम लावतात 1 तारखेला, नवीन वर्ष असला की 1 जानेवारीला जिम लावतात आणि पहिल्या महिन्यातच फक्त जिम करतात, दुसऱ्या महिन्यापासून गायब होतात.
सगळीकडे होतंय. हो, हो, सगळीकडे. हां. हो, हो.
बरोबर आहे की नाही? सो तसं नाही.
माझ्याकडे 10 क्लायंट जर येत होते समजा पूर्वी, तर त्याच्यातले 9 क्लायंट हे पुन्हा रिपीट येत नव्हते किंवा ते फक्त डाएट प्लॅन घ्यायचे, 15 दिवस फॉलो करायचे, नाही करायचे.
बरोबर आहे. ओके.
पण आता 10 जर असेल ना, तर त्याच्यातले 8 ते 9चा रिझल्ट मला चांगला मिळतो की ते रिपीट येतात की मॅडम डाएट प्लॅन द्या, माझं कंप्लीट झालेलं आहे, असं मी करतोय ह्या पद्धतीनं.
बरोबर आहे. Okay.
आणि मी पण पूर्वी ज्या पद्धतीनं डाएट प्लॅन देत होते आणि सांगत होते, ते सांगण्याची आणि देण्याची पद्धतही माझी नक्कीच बदलली <chuckles> counseling नंतर.
Okay, okay. Okay. Great, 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 great. म्हणजे छान. म्हणजे याच्यातून आपण अजून एक मेसेज घेऊ शकतो की समुपदेशन किंवा counseling हे आपल्या व्यवसायासाठी पण खूप उपयुक्त आहे, कारण का व्यवसाय पण ह्याच्यातून आपला खूप चांगला पण वाढवू शकतो. ग्रेट, छान.
आणि घरातही खूप फायदा होतोय सगळ्यात महत्वाचा.
अरे वा, ग्रेट, ग्रेट, ग्रेट. हे तर खूप महत्वाचं आहे, कारण शेवटी कसं की आपलं घर खूप महत्वाचं असतं.
<chuckles> हो, हो. प्रथमतः तर मला स्वतःला स्ट्रेस मॅनेज करता यायला लागला, कारण की प्रोफेशनल आणि जेव्हा तुम्ही प्रोफेशनली आणि घर दोन्ही सांभाळता, त्यावेळेस तुम्हाला जास्त गरज असते की तुम्ही कसे स्ट्रेस मॅनेज कराल, टाइम मॅनेज कराल.
बरोबर आहे. अगदी बरोबर आहे.
तर जे मी हे कोर्सेस केले त्यामधून मला हा पण खूप मोठा उपयोग पडला की मी घरातून मुलांशी बोलताना म्हणा, मिस्टरांशी बोलताना म्हणा, नातेसंबंधाशी बोलताना म्हणा, माझ्या त्या टोनिंगमध्ये, बोलण्यामध्ये खूप फरक पडला.
बरोबर. Great, great. म्हणजे ह्या कोर्समुळे तुम्हाला वैयक्तिक पण फायदा झाला आणि त्याचा तुमचा प्रोफेशनसाठी पण तुमचा खूप चांगला फायदा झाला. सो ग्रेट, छान.
खूप.
म्हणजे आपला खूप चांगला अनुभव तुम्हाला आलेला आहे या counselling च्या फील्डमधला. ओके.
सो मला एक तुम्हाला प्रश्न आता करायचा आहे की बघा, लोकांना ना अजूनपर्यंत counseling किंवा समुपदेशन हे माहितीच नाहीये. ओके, म्हणजे मुंबई, पुणे जर थोडंसं आपण शहरी भाग सोडला तर बऱ्याच ठिकाणी अजून counseling किंवा हे समुपदेशन माहितीच नाहीये. ओके, एक counselor म्हणून तुम्ही लोकांना, प्रेक्षकांना काय संदेश द्याल?
हो हो. सगळ्यात महत्वाचा संदेश म्हणजे मी बऱ्याच वेळा म्हणते, आता जे माझ्या संपर्कात आहेत त्यांना माहित असेल, पण मी नेहमी म्हणते की बाबा जर तुम्ही फिटनेस ट्रेनरकडे गेला तर तुम्हाला डॉक्टरांकडे जायची गरज नाही लागणार.
बरोबर आहे.
ठीक आहे. आणि जर तुम्ही मानसशास्त्रीय समुपदेशाकडे गेलात तर तुम्हाला पुढचे मानसिक जे आजार आहेत त्याच्यापासून तुम्हाला धोका राहणार नाही आणि तुम्हाला वकिलाकडे जायची गरज नाही लागणार, हे तर नक्की आहे.
बरोबर आहे.
आपण भीतो कशाला, डॉक्टर आणि वकिलाला. तर तुम्हाला ह्या दोन व्यक्तींपासून लांब राहायचं असेल तर नक्कीच तुम्ही समुपदेशक आणि फिटनेस ट्रेनर या दोन जणांकडे जाल तर तुम्ही ह्या दोन लोकांपासून 100% लांब राहाल.
बरोबर. लांब राहिलं. बरोबर, ग्रेट. म्हणजे थोडक्यात असं म्हणायचं आहे मॅडमना की आज आपण जर का आपल्या स्वतःचं मानसिक स्वास्थ्य जपलं तर नक्कीच उद्या येणारे जे काही आजार आहेत, मानसिक आजार ज्याला आपण स्ट्रेस, डिप्रेशन, अँक्झायटी, फेअर म्हणतो, हे होणार नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की मानसिक आजार जेव्हा वाढतो तेव्हा मतभेद पण वाढतात आणि मतभेद वाढले की नातेसंबंध तुटण्याची शक्यता असते. आणि एकदा का नातेसंबंध तुटले की जसं मॅडम म्हणतात की तुम्हाला वकिलाची पायरी पण चढावी लागते. ओके, सो कसं आहे की खरंच ही गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे की आज फिजिकल आणि मेंटल हेल्थ ही खूप गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही किती संपत्ती कमवलीत काहीच अर्थ नाहीये, तुम्ही जर का फिजिकल आणि मेंटल हेल्थ नाही कमवलीत तर सगळं शून्य आहे. कारण का आज आपण बघतो की आपण आयुष्य जातं आपलं सगळं कमवण्यासाठी आणि एक कुठला तरी आजार येतो आणि आपण जे काय आत्तापर्यंत कमवलेलं आहे ते सगळं आपण गमवून जातो. आणि त्याच्यामुळे अतिशय उपयुक्त असं मॅडमनी इथे संदेश दिलेला आहे. आणि खरं आहे, कारण का आज आपण आजूबाजूला बघतोय, कारण सध्याचं खाणं पिणं सगळं राहणीमान जीवनशैली सगळं बदललेलं आहे आणि लाईफ एक फास्ट झालेली आहे, बरोबर की नाही? आणि ह्या फास्ट लाईफमध्ये कसं प्रत्येकजण रेसमध्ये पळतोय, एका स्पर्धेमध्ये पळतोय आणि ती स्पर्धा एवढी जीवघेणी आहे ना की आपण बघतोय की किती जणांचे जीव जात आहेत रोज.
हो,
ओके, सो कुठेतरी याला कंट्रोल करणं गरजेचं आहे आणि हे कंट्रोलिंग आपल्याच हातामध्ये आहे. आणि म्हणून अशा पद्धतीचे समुपदेशक समाजामध्ये आहेत, फिटनेस ट्रेनर समाजामध्ये आहेत, त्यांचं मार्गदर्शन घेणं खूप खूप गरजेचं आहे. सो खूप मोलाचा असा संदेश मॅडम दिलेला आहे. मी इथे आपल्या प्रेक्षकांना एक विनंती करू इच्छितो की मॅडम हडपसरमध्ये असतात, पुण्यामध्ये असतात, ओके, आणि त्या ऑनलाईन ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीने counseling करतात. शिवाय त्यांचे ऑनलाईन क्लासेस देखील आहेत, झुंबाचे, योगाचे वगैरे. सो जर तुम्हाला स्वतःचं counseling मॅडम करून करून घ्यायचं असेल किंवा काही तुम्हाला कन्सल्टिंग हवी असेल, ओके, तर तुम्ही मॅडमना संपर्क साधू शकता. जर तुम्ही पुण्यामध्ये असाल, हडपसरमध्ये, आजूबाजूच्या एरियामध्ये, तर तुम्ही त्यांना भेटू शकता. ओके, सो मी मॅडमना एक विनंती करतो मॅडम तुम्हाला की आमच्या प्रेक्षकांना तुमचा नंबर द्या, ओके, आणि तुमचं लोकेशन सांगा की जेणेकरून आमचे प्रेक्षक तुम्हाला फोन करतील आणि तुमच्याशी संवाद साधतील.
नक्कीच. माझं नाव नोट करून घ्या, जयश्री संदीप गुरव, hadapsarpune. आणि नंबर आहे 952723.
9275.
Okay, great. हा नंबर मी स्क्रीनवरती पण टाकणार आहे, काही टेन्शन नाहीये.
नंबर.
मॅडमनी नंबर दिलेला आहे आणि हडपसरवरून मॅडम आहेत. ओके, सो मी नक्कीच विनंती करेन की जरी तुम्हाला प्रॉब्लेम नसला किंवा तुम्हाला असं वाटतं की नाही बाबा आपल्याला कोणाच्या कन्सल्टिंगची गरज नाहीये किंवा आपल्याला कोणाच्या counseling ची गरज नाही, पण असं नाहीये. आपल्या घरामध्ये, ओके, आपल्या घरामध्ये, आपल्या नातेवाईकांमध्ये, आपल्या मित्रमंडळीमध्ये कोणाला तरी याची गरज असू शकते. त्यामुळे जरूर हा जो व्हिडिओ आहे तो इतरांना शेअर करा की जेणेकरून नक्कीच एका गरजू व्यक्तीपर्यंत हा व्हिडिओ जर पोहोचला तर त्याचं आयुष्य वाचू शकतं, लक्षात घ्या. कारण का आज मेंटल हेल्थ जर का डिस्टर्ब झाली तर माणूस कुठल्याही थराला जातोय, म्हणजे स्वतःला सुसाईड करून घेतो किंवा स्वतःवर इतरांना पण संपवतोय. आज आपण विकृती झालेली आहे म्हणजे एक प्रकारची समाजामध्ये आपण बघतोय आजूबाजूला. सो आपला जो प्रयत्न आहे तो प्रामाणिक प्रयत्न आहे की आम्ही आमच्या Durva Educationच्या माध्यमातून, आमच्या डॉक्टर ज्ञानेश्वर यशवंत सकपाळ फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही काय करतोय की समाजामध्ये समुपदेशनाच्या माध्यमातून सकारात्मक परिवर्तन घडवण्याचं काम करतोय. ओके, की जेणेकरून आज आपल्याला मानसिक स्वास्थ्य याच्यावरती आपल्याला काम करून लोकांचं मानसिक स्वास्थ्य जपायचं आहे. कारण का हे कुठेच जपलं जात नाही, बरोबर की नाही? आज कुठेच नाही ना नोकरीवरती, ना शाळेमध्ये, ना कुठल्या घरामध्ये, कुठेच जपलं जात नाही. प्रत्येक जण एका रेसमध्ये पळतोय आणि हे रेसमध्ये पळत असताना आज बघा ना, माणसांना लगेच राग येतो. आज लोक लगेच मारामारी करायला उठतात. आज लोक लगेच म्हणजे अगदी लिटरली आता मागच्या काही एक दोन महिन्यामध्ये आपण बघतो की सरळ गोळ्या घालतात,
हो.
सरळ गोळ्या घालतात. म्हणजे एक विचार करण्याची गोष्ट आहे की दर दिवसाला एक बातमी असते की या या व्यक्तीने या या व्यक्तीला गोळी घातली. कसं शक्य आहे? म्हणजे थोडक्यात काय की मानसिक संतुलन जर का बिघडलं तर काही होऊ शकतं आणि हे बिघडू देऊ नये यासाठीच आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि म्हणून मी सगळ्यांना विनंती करतोय की आमच्या कार्याला तुमचं सहकार्य लाभणं खूप गरजेचं आहे, बरोबर की नाही? सो जयश्री गुरव मॅडम यांचा नंबर तुम्हाला सगळ्यांना मिळालेला आहे, नक्कीच तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधा. मॅडम तुमचं धन्यवाद व्यक्त करतो मी, कारण का तुम्ही वेळात वेळ काढून आजच्या yashogatha सत्रामध्ये आलात आणि तुमचा अमूल्य असा वेळ देऊन अमूल्य असं मार्गदर्शन आमच्या प्रेक्षकांना केलं. हे कार्य असं सुरू ठेवा अशी मी तुम्हाला विनंती करतो, कारण खूप छान कार्य करत आहात तुम्ही. आणि मी असं म्हणेन की तुम्ही दोन्ही महत्वाचे विषय घेतलेले आहेत, एक तर फिजिकल हेल्थ आणि एक मेंटल हेल्थ. ओके, आणि हे दोन्ही खूप महत्वाचे विषय आहेत आणि ते विषय असेच तुमच्याबरोबर राहोत शेवटपर्यंत अशी मी इच्छा व्यक्त करतो. आणि नक्कीच प्रेक्षकांनाही विनंती करतो की ऑनलाईनमध्ये मॅडमच्याकडून तुम्ही बरंचसं काही शिकू शकता आणि त्यामुळे ही संधी घ्या, संधीचा फायदा घ्या, एवढंच मी तुम्हाला सांगेन. ओके, सो मॅडम तुम्हाला काही बोलायचं असेल तर एक मिनिट बोलू शकता आणि मग आपण शेवट करणार आहोत.
हो, नक्कीच. मला एक विशेष सांगावंसं वाटतंय की ज्या कोर्स केल्यानंतर मला स्वतःला सुद्धा समुपदेशनाची गरज वाटली, तेव्हा बऱ्याच वेळा मी सरांना कॉल केला आणि सरांनी मला खूप छान पद्धतीनं counseling केले. मला counseling करताना बऱ्याच वेळा अडचणी आल्या.
बरोबर.
एक स्त्री म्हणून काम करताना घरातलं वगैरे जरा असे प्रॉब्लेम्स होत होते मला सुद्धा, जरा हँडल करायला कठीण जायला लागलं अचानक सगळं फील्ड चेंज, सर्व चेंज. त्यावेळेस मी सरांना कॉल करायचे आणि सरांनी मला खूप वेळोवेळी मदत केली. स्वतःचं मला पर्सनल ग्रोथसाठी पण आणि प्रोफेशनल ग्रोथसाठी पण वेळोवेळी खूप छान मार्गदर्शन केलं. याबद्दल मी दुर्वा एज्युकेशनची खरंच खूप आभारी आहे आणि कायमस्वरूपी आभारी राहील.
धन्यवाद मॅडम, धन्यवाद, धन्यवाद. ओके. तर प्रेक्षकांना एवढीच विनंती आहे मित्रांनो की हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. म्हणजे याच्यामध्ये आम्ही ना कुठलं मोटिवेशन दिलेलं आहे ना कुठलं सेल्स मार्केटिंग केलेलं आहे. एक अतिशय महत्त्वाचा विषय तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आहे, कारण का समुपदेशन हे खूप गरजेचं आहे, काळाची गरज बनलेली आहे आणि ते प्रत्येकाला मिळावं हीच आमची इच्छा आहे. त्यामुळे हा जो व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त शेअर करा एवढीच मी तुम्हाला विनंती करतो आणि आपलं आजचं yashogatha सत्र इथे संपला असं मी जाहीर करतो. धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.